नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली फक्त एक क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली साठ क्विंटल, जास्तीत दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी आवक आलेली फक्त एक क्विंटल, कमीत कमी दर आहे आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर ही आठ हजार नऊशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती रामटेक या ठिकाणी आवक आलेली पाच क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार सहाशे रुपये क्विंटल.